आणि आता बातमी मुंबईतनं. Kanjurmarg Dumping Ground पुन्हा संरक्षित वन घोषित करण्यात आलंय. कांजूरमार्ग इथल्या एकशे एकोणीस पूर्णांक एक्क्याण्णव हेक्टर डम्पिंग ग्राउंडला मुंबई उच्च न्यायालयानं संरक्षित केलेलं आहे आणि संरक्षित वन म्हणून घोषित केलंय. महाराष्ट्र सरकारनं दोन हजार नऊ साली संरक्षित वनक्षेत्रातनं Kanjurmarg Dumping Ground वगळलेलं होतं. आता कायद्याच्या विरुद्ध दोन हजार नऊ सालची अधिसूचना आहे, त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयानं अधिसूचना रद्द केली आहे. पर्यायी जागा मिळेपर्यंत आता पुढील तीन महिने या जागेच्या वापरासाठी मुंबई महानगरपालिकेला उच्च न्यायालयाची मुदत जी आहे ती मिळालेली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा हा महत्त्वाचा निकाल समोर आलेला आहे. अधिक माहिती घेऊयात विशाल पाटील यांच्याकडनं. विशाल, अतिशय महत्त्वाचा हा आदेश समोर आलेला आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच प्रज्ञा, ज्या पद्धतीनं मुंबई उच्च न्यायालयानं हा निकाल दिलेला आहे, हा निकाल पाहता महाराष्ट्र राज्य सरकारची जी दोन हजार नऊ सालचं संरक्षित वन क्षेत्रातून Kanjurmarg Dumping Ground हे वगळण्यात आलं होतं आणि त्याच्याच विरोधात एक संस्था मुंबई उच्च न्यायालयात गेली होती आणि बरीच वर्ष ही केस जी आहे ती सुरू होती. मुंबई उच्च न्यायालयानं अनेक मुद्दे या याचिकेच्या दरम्यान निदर्शनास आणलेले आहेत आणि थेट ही जी अधिसूचना होती ही अधिसूचनाच रद्द करून टाकलेली आहे आणि मुंबई महानगरपालिकेला पर्यायी जागा मिळेपर्यंत पुढचे तीन महिने मुदत जी आहे ही देण्यात आलेली आहे. या याचिकेमध्ये ज्यावेळेला न्यायालयाकडून आदेश देण्यात आला होता, या आदेशामध्ये अनेक गोष्टींचा उल्लेख केला आहे की सी आर झेडच्या नियमांचं कुठेतरी उल्लंघन सुद्धा या डम्पिंग ग्राउंडच्या माध्यमातून होत आहे, अशा पद्धतीचा एक निष्कर्ष जो आहे हा न्यायालयाने दिलेला आहे आणि वनशक्ती या संस्थेकडनं ही याचिका दाखल करण्यात आली होती. कायद्याच्या विरुद्ध हा ही सगळी अधिसूचना होती आणि महाराष्ट्र सरकारनं दोन हजार नऊ सालाला ही अधिसूचना काढली होती. जवळपास एकशे एकोणीस हेक्टर इतकं हे ग्राउंड आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेला आता पुढचे तीन महिने मुंबई उच्च न्यायालयाकडनं देण्यात आलेल्या जागेच्या वापराच्या बाबतीत आणि तीन महिन्यात पर्यायी जागा शोधण्याचे सुद्धा निर्देश हे देण्यात आलेले आहे. त्यामुळे आता मुंबई महानगरपालिकेची या आदेशाच्या बाबतीत काय भूमिका असते पाहावं लागतंय. मुंबई महानगरपालिका सर्वोच्च न्यायालयात जाणार का हे सुद्धा पाहणं अधिक महत्वाचं असणार आहे. म्हणजे सद्यस्थितीला मुंबई उच्च न्यायालयाकडनं एक महत्वाचा निर्णय जो आहे हा Kanjurmarg Dumping Groundच्या बाबतीत आलेला आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद विशाल या संपूर्ण माहितीसाठी. तर मुंबई महानगरपालिकेसमोर मात्र आता मोठा गहन प्रश्न असणार आहे पर्यायी जागा शोधण्याचा.